नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने मटार आणि पनीरची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा हे पनीर घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे बघा, असं मटार घेतलेला आहे, हा फ्रोझन मटार आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं आता मस्तमध्ये वाटण करून घेते मी. वाटण करून झालेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि बघा तेल टाकले. आता हे पनीरचे तुकडे मी चांगले असे तळून घेते याच्यामध्ये. तळल्यामुळं कसं पनीरची चव छान लागते. चांगलं असं थोडंसं हलकंसं असं लालसर करायचं, जास्त नाही कडक करायचं. हे बघा हलकंसं पनीर असं लाल झालेलं आहे. हे बघा तळलेलं पनीर असं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. असं केल्यामुळे पनीर चांगलं सॉफ्ट होतं आणि स्पॉन्जी होतं आहे बघा. आता कढई ठेवलेली आहे, पनीर तळलेलंच तेल टाकलेलं आहे बघा. तर जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडले. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण चांगला फ्राय झाला आहे. आता कांदा टाकते. आम्ही एक कांदा घेतलेला आहे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकल्यावर चांगलं असं परतून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यावर लाल तिखट, हळद आणि मीठ टाकते. हे आमचं घरगुती लाल तिखट आहे. ह्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे सगळे असतात, म्हणून काही मी एक्स्ट्राचे असे टाकत नाही. हे बघा चांगलं परतून घ्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता टोमॅटो आणि कांद्याचा चांगला असा एकजीव झालेला आहे. म्हणजे ग्रेव्ही चांगली अशी दाटसर होते. आता हे खोबऱ्याचं वाटण टाकते. वाटण टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. चांगलं तेल सुटस्तवर लो टू मीडियमवर परतून घ्यायचं. हे बघा मसाला चांगला असा परतलेला आहे. आता मसाला छान परतल्यावर ह्याच्यामध्ये हा वाटाणा टाकते. हा वाटाणा आहे ना मी थंडीमध्ये आणलेला आणि सोलून बॅगमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवलेला, छान राहतो, टेस्ट पण तशीच राहते. हे बघा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर जाऊन बघा. मस्तमध्ये ह्याला परतायचं आता. हे बघा वाटाणा चांगला असा परतलेला आहे. आता हे वाटलेलं मिक्सरचं भांडं वगैरे धुवून घेतलेलं पाणी टाकले मी. तर मला पाहिजे तेवढी मी ग्रेव्ही बनवणार आहे. अजून ह्याच्यामध्ये पाणी टाकते. हे बघा, मी इतकं पाणी ठेवलेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. पनीर काय मी लगेच नाही टाकलं, नंतर टाकणार आहे, नाहीतर कडक होतं पनीर. ऑलरेडी तळून घेतलेलं आहे मी. फ्रोझन मटार असल्यामुळं लवकर शिजला जातो. आता हे पनीरचे तुकडे टाकते. पाण्यातून काढताना थोडंसं दाबायचं हलकंसं, त्यातलं पाणी थोडंसं काढायचं, असं हलकंसं दाबायचं, नाहीतर पनीर तुटतील. आता पनीर पण चांगल्या याच्यामध्ये शिजवून घेते. तयार झालेलं आहे बघा मटार पनीर. हे बघा, ग्रेव्ही पण चांगली अशी दाटसर झालेली आहे, जेणेकरून चपातीबरोबर तुम्ही व्यवस्थित भाताबरोबर खाऊ शकता. एवढं पण सुक्कं नाही बनवलेलं, चांगलं असं लपतपीत बनवलेलं आहे. आता वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीरवर टाकल्यावर पण चांगलं असं हलवून घ्यायचं. हे बघा, पनीर पण चांगले असे सॉफ्ट झालेले आहे. तर कशी वाटली मी बनवलेली रेसिपी हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.